माझ्या प्रतिउत्तराला उत्तर देण्याइतके ते मोठे नाहीत, ते मुख्यमंत्री जरूर आहेत. यांना जो निधी मिळाला तो आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी मिळाला असल्याचा आरोप राऊत यांनी लावला असून आमदारांचे पन्नास कोटी आणि खासदारांचे प्रत्येकी शंभर कोटी हा निधी त्यांना दिल्लीतून नक्कीच मिळाला आहे. जानेवारीमध्ये मोठा भूकंप होणार असल्याचं बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्याचा संजय राऊत यांनी समाचार घेतला असून याबाबत बोलताना राऊत म्हणाले की ते स्वतःपासून बोलत आहेत. सर्व पक्षामध्ये राहुल नार्वेकर अचानक आजारी पडले हा सुद्धा भूकंप आहे. दहा तारीख हा निकालाचा दिवस आहे आणि ते आजारी पडले ही भूकंपाची सुरुवात आहे. राज्याच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी निधी संदर्भात फार चर्चा करू नये, नाहीतर तुमचा निधी घोटाळा आम्हाला उघडा करावा लागेल. मुंबई महानगरपालिकेची नव्वद हजार कोटीची तिजोरी कोणी लुटली असा देखील प्रश्न यावेळी राऊत यांनी उपस्थित केला असून राज्य सरकारतर्फे महाराष्ट्राची लूट सुरू असल्याचा आरोप देखील यावेळी राऊत यांनी लावला आहे. राज्यातील चौदा महानगरपालिका निवडणुका तुम्ही पराभवाच्या भीतीने घेत नाहीत असे म्हणत संजय राऊत यांनी तुमच्याकडे चिन्ह असलेली शिवसेना आहे तर मग निवडणुका का घेत नाहीत असा प्रश्न भाजपसमोर उपस्थित केला आहे. ईव्हीएम संदर्भात दिल्लीच्या बैठकीत एकमताने ठराव मंजूर करण्यात आला असून ईव्हीएम संदर्भात पुढे नेमकी काय पावलं उचलायची त्या संदर्भात आम्ही लवकर भूमिका घेऊ. देशातल्या अनेक सामाजिक संस्थांनी ईव्हीएम विरोधात आंदोलन सुरू केलं. लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. सॅम पित्रोदा ज्यांनी या देशामध्ये दूरसंचार क्रांती केली त्या सॅम पित्रोदाने सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की ईव्हीएम निर्दोष नाही, ईव्हीएममध्ये घोटाळा होऊ शकतो अशी त्यांची खात्री झालेली आहे. आणि विशेषतः मध्य प्रदेशचे निकाल ज्या पद्धतीने लावण्यात आले, लागले म्हणत नाही मी म्हणता, या देशामध्ये लोकशाही पद्धतीने जी मतदान प्रक्रिया आहे ती निर्दोष नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आजच आपण सामनामध्ये याबाबत पुरावासहित स्पष्ट लिहिलेलं आहे की ईव्हीएमचा घोटाळा कसा होतो आणि केला जातो. मोदी शहाचं सरकार आणि काही एजन्सीच्या माध्यमातून ओपिनियन पोल समोर आणतात, यातून वातावरण निर्मिती करतात आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टीचे दोन लोक एक आकडा जाहीर करतात, त्यानुसार ईव्हीएम सेट केले जातात. या देशातील तीस टक्के ईव्हीएम जिथे भारतीय जनता पक्ष काठावर आहे तिथे ईव्हीएम सेट करून कशा पद्धतीने मतदान प्रक्रियेत घोळ घातला जात आहे हे मी आज पुराव्यासहित लिहिले आहे. घोषणा आणि आश्वासन आणि प्रचार ही पंतप्रधानांची त्रिसूत्री असून त्यांनी शपथ घेतल्यापासून दहा वर्षात त्यांनी फक्त प्रचारच केला असल्याचा आरोप संजय राऊत यांनी लावला आहे. तसेच निवडणुकीच्या तीन महिने आधी पंतप्रधान आणि मंत्र्यांना प्रचारासाठी बंदी घातली पाहिजे अशी भूमिका बाळासाहेब ठाकरे यांची होती आणि त्यांनी निवडणूक आयोगाला या संदर्भात मागणी देखील केलेली होती. राज्य सरकारचा पैसा ही मंडळी प्रचार करण्यासाठी वापरत असल्याने हा सर्व खर्च त्यांच्या पक्षाकडून वसूल करण्यात यावा अशी देखील भूमिका आमची असणार असल्याचं राऊत यांनी स्पष्ट केलं आहे.
भव्य दिव्य खर्च, कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय त्यांच्या याच्यावरती आणि ते सगळे पैसे जे आहेत ते टॅक्स पेयरचे पैसे आहेत. तर आता हे जे निवडणूक प्रचार यंत्रणा ते राबवत आहेत सरकारी पैशावरती, त्याबद्दल काय सांगता?
याच्या संदर्भात हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार एक भूमिका मांडली होती आणि इलेक्शन कमिशनलाही त्यांनी सांगितलं होतं की निवडणुकीच्या आधी तीन महिने पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्र्यांना कोणत्याही शासकीय कार्यक्रमांना जाण्यापासून बंदी केली पाहिजे आणि प्रचार करण्यापासून बंदी केली पाहिजे. हे प्रधानमंत्री म्हणून जातात, शासकीय खर्चानं घोषणा करतात, हा जनतेचा पैसा आहे, नाहीतर त्यांचा सगळा खर्च हा त्यांच्या पक्षावर टाका. त्यांचं विमान, त्यांच्या सवलती त्यांना मिळणाऱ्या त्या काळात हा सगळा खर्च आचारसंहितेमध्ये टाकून त्यांच्या पक्षाच्या खात्यातून वसुली करावी, ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती आणि आम्ही त्या भूमिकेवर अजूनही ठाम आहोत. आजही प्रधानमंत्री देशाचे हे फक्त प्रचारच करतायत, ते देशाचं काम त्यांनी असं कोणतं केलं? चांद्रयान जरी उतरलं तरी ते प्रचारच करत होते. गेले दहा वर्ष त्यांनी शपथ घेतल्यापासून त्यांनी फक्त प्रचारच केलेला आहे पक्षाचा, स्वतःचा. देशासाठी काय केला प्रश्नच आहे नाही. घोषणा, आश्वासन आणि प्रचार ही त्यांची त्रिसूत्री आहे.
जानेवारी महिना चर्चेत आहे, बरोबर आहे. पण आता याच्या पलीकडे जाऊन आपण अं, काही वेळ
<clears throat> गेले काही दिवस फक्त शिवसेना नाही तर संपूर्ण देशभरामध्ये ई व्ही एम संदर्भात एक जनआंदोलन सुरू झालेलं आहे. सुप्रीम कोर्टच्या वकिलांनी आंदोलन सुरू केलं आहे, देशातल्या अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे, लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण झालेली आहे. सॅम पित्रोदा ज्यांनी या देशामध्ये दूरसंचार क्रांती केली, टेलिकम्युनिकेशन त्या संदर्भात जी क्रांती केली, त्या सॅम पित्रोदांनी सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे की ई व्ही एम निर्दोष नाही, ई व्ही एममध्ये घोटाळा होऊ शकतो असं त्यांचंही आता खात्री पटलेली आहे. आणि विशेषतः मध्य प्रदेशचे निकाल ज्या पद्धतीनं लावण्यात आले, मी लागले म्हणत नाही, लावण्यात आले, ते पाहता या देशामध्ये लोकशाही पद्धती जी आपली आहे, मतदान प्रक्रिया, ती निर्दोष नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आजच मी सामनामध्ये त्या संदर्भात सविस्तर पुराव्यासह लिहिलं आहे की ई व्ही एमचा घोटाळा कसा होतो आणि कसा केला जातो. आधी हे जे सरकार आहे मोदी शहांचं, त्यांच्या काही एजन्सीज आहेत, त्या एजन्सी आधी ओपिनियन पोल समोर आणतात, ओपिनियन पोल आणतात आणि त्या ओपिनियन पोलच्या माध्यमातून वातावरण निर्माण करतात एखाद्या राज्यात अमुक अमुक होईल, तमुक होईल, आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचे दोन लोक एक आकडा जाहीर करतात. या वेळेला आम्ही मध्य प्रदेशमध्ये एकशे साठ जिंकू, या वेळेला महाराष्ट्रामध्ये आम्ही दोनशे जिंकू, या वेळेला देशामध्ये आम्ही चारशे पार करू. आणि मग त्यानुसार संपूर्ण ई व्ही एम ज्या आहेत त्या सेट केल्या जातात. साधारण तीस टक्के ई व्ही एम या देशातल्या, तीस टक्के म्हणतो मी, जिथे भारतीय जनता पक्ष काठावर आहे अशा ई व्ही एमचा सेट करून कशा पद्धतीनं मतदान प्रक्रियेत घोळ घातला जातो हे आज मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याच्यावरती एकच उपाय आहे, लोकात जागरूकता पाहिजे, लोकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे.
निधी आणण्यासाठी राज्यामध्ये विकास कामांच्या संदर्भात निधी आणण्यासाठी आम्ही जातो, असं एकनाथ शिंदे यांनी आपल्या उत्तराला प्रत्युत्तर दिलं.
माझ्या उत्तराला प्रत्युत्तर देण्यात की ते मोठे नाही आहेत, ते मुख्यमंत्री जरूर आहेत, बरं का, मुख्यमंत्री आहेत, पण शेवटी दिल्लीमध्ये ते वारंवार का जातात? मी कालच म्हणालो ना, कोणाच्या हिरवळीवर बसून पाठीमागे गवत लावून येतात. इथे निधी आणणं आणि दौलत जाद्याला बसणं यात फरक आहे, बरं का. काय निधी आणला? महाराष्ट्रावर किती कर्ज आहे? मुळात देशावर कर्ज आहे. हे काय निधी देणार यांना? हे काय निधी देणार? निधी त्यांना मिळाला तो आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी मिळाला. आमदारांचे पन्नास कोटी आणि खासदारांचे प्रत्येकी शंभर कोटी हा निधी त्यांना दिल्लीतून नक्कीच मिळालेला आहे आणि ते ते मान्य करतील. तेव्हा या राज्याच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी निधी संदर्भात फार चर्चा करू नये. मग तुमचं निधी घोटाळा जो आहे तो आम्हाला उघडा करावा लागेल. मुंबई महानगरपालिकेची नव्वद हजार कोटीची तिजोरी कोणी लुटली? त्याला निधी आणणं म्हणतात का? आपण ज्या ठेवी ठेवल्या होत्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबई सुरक्षित ठेवण्यासाठी नव्वद हजार कोटी, बरोबर विनायकजी? नव्वद हजार कोटीची तिजोरी ज्यांनी रिकामी केली, ज्या मराठी माणसाची जो ठेवा होता ते म्हणतात आम्ही दिल्लीतून निधी आणला. या महाराष्ट्राची लूट चालू आहे, महाराष्ट्राचा प्रत्येक उद्योग बाहेर जातो आहे. हा, हे काय महाराष्ट्राच्या विकासाच्या गोष्टी आहेत का? कसला निधी आणताय तुम्ही?